फिजिक्सवालानं एम एस सी ए टी दोन हजार पंचवीसचा निकाल जाहीर केला आहे महाराष्ट्र बोर्डातील पन्नासपेक्षा अधिक विद्यार्थ्यांनी पी सी एम शाखेत अठ्ठ्याण्णवपेक्षा जास्त टक्केवारी मिळवली आहे या गुणवंत विद्यार्थ्यांमध्ये श्रावणी जोशी वैष्णवी स विठ्ठलराव सरजे श्रेय संजय पांडे यांचा समावेश आहे या विद्यार्थ्यांनी पीडब्ल्यू महाराष्ट्र या डब्ल्यूच्या यूट्यूब चॅनलवरील संक्षिप्त संकल्पनांवर आधारित शिकवणी आणि वन शॉट व्हिडिओच्या माध्यमातून अभ्यास केला पी डब्ल्यू एम एस गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा विमाननगर पुणे येथील सिम्बॉयसिस ऑडिटोरियम येथे संपन्न झाला या कार्यक्रमात एम एस सी ई उज्ज्वल कामगिरी केलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला आणि त्यांच्या मेहनतीला आणि समर्पणाला दादही देण्यात आली माझं नाव श्रावणी संदीप जोशी मी परभणीहून आले आहे मी पीडब्ल्यू फुडान वन पॉईंट झिरो या बॅच मध्ये होते मला एस बोर्ड मध्ये हंड्रेड पर्सेंट मिळाले so, किती वेळ असं टाइम ठरवला नव्हता जेव्हा मला वाटेल तेव्हा बसायचे मी आणि म्हणजे जेही करायचे ते मत मन लावून करत होते त्याच्यामुळं असं काही आणि आई बाबांचं सुद्धा असं नव्हतं की एवढ्या वेळ बस उठली का असं काही नव्हतं जे मला वाटेल तसं मी करत होते आतापर्यंत क्लास पहिली ते हवी एकही ट्युशन नव्हती ऑनलाईन ऑफलाईन कोणती नव्हती पीडब्ल्यू पहिल्यांदाच लावलं ऑनलाइन पीडब्ल्यू का निवडलं एवढ्या असताना एवढं असताना म्हणजे एक तर फीस कमी आहे त्याच्यामुळं हे पहिलं आहे आणि रिझल्ट खूप चांगला आहे आणि सगळे टीचर खूप छान शिकवत आहेत त्याच्या आणि नवीला काही दिवस तिने युट्यूबचे पीडब्ल्यू बघितले होते त्याच्यामुळे आम्हाला वाटतं की वैद्य लेक्चर येते चांगले व्यवस्थित त्याच्यामुळे पीडब्ल्यू तुमचं शिक्षक आहात कशा कशा मागे पीडब्ल्यू चा क्लास व्यवस्थित आहे एक तर सर्वसामान्याला परवडणारा आहे आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये शिकवणारे जे शिक्षक आहेत ते अतिशय मेहनती आणि अभ्यास होईल आणि त्याच्यामुळे मग मी पीडब्ल्यू लावण्याचा निर्णय घेतला आणि नववीला मी बघितलं होतं युट्यूबवर स्वतः मी शिक्षक आले त्यामुळे मी स्वतः बघतो आणि नंतर मग हिला प्रोव्हाइड केलं आणि त्याच्यामुळे दहावीला लावतो इंजिनिअरिंग आय आय टी एन आय सी एवढं सांगेल की तुम्हाला डिस्ट्रॅक्ट डिस्ट्रॅक्ट होऊ नका म्हणजे दहावी आता कसं असं वाटतंय की एक वर्ष केलं नाही तर काय पण हे जे एक किंवा दोन वर्ष जर केलं तर आपली पूर्ण लाईफ सेट होती त्याच्यामुळे कोणताही डिस्ट्रॅक्ट व्हायचं नाही आणि मन ना अभ्यास करायचा पॅरेंट्स जे सांगतील ते ऐकायचं कारण की ते जे सांगते ते आपल्या सांगण्यासाठी सांगते फोन सोशल मीडिया एवढं सगळं व्हायरल असताना स्वतःला तू कस नाही मी कधीतरी नाही स्नॅप होता पण ते फोटो काढण्यापुरता आपलं ते तेवढं आणि आई बाबांचं लक्ष होतं त्याच्यामुळे कोणतेही डिस्ट्रॅक्शन सोशल मीडियावर काही नव्हतं आमचं कोणतंही इंस्टाग्रामवर किंवा याच्यावर अकाउंटही नाही त्याच्यामुळे तिला ओपन करण्याचा प्रश्नच नाही नाम श्रेया नह पांडे एंड मैंने पी डब्ल्यू में 99 नाइन सॉरी एक और yes, yes. परसेंटेज भी कोई बात ओके मेरा नाम श्रेया पांडे है एंड मैंने एम एस सी टी पी सी एम में नाइन्टी नाइन पॉइंट नाइन नाइन स्कोर किया है एंड मैंने अपनी ये जर्नी पी डब्ल्यू के बैचेज से शुरू की जहाँ मुझे टीचर्स गाइड करते थे रोज़ रोज़ मैं लेक्चर्स लेती थी पढ़ाई करती थी एंड टीचर्स को ब्लाइंडली फॉलो करती थी एंड इसीलिए आज टीचर्स और पेरेंट्स की वजह से ये पॉसिबल हो पाया

ऑनलाइन ऑनलाइन अच्छा के सारे मतलब, हाँ। टीचर्स ने मुझे इतना अच्छा गाइड किया लाइक हर सब्जेक्ट में जब मुझे प्रॉब्लम्स भी क्या बनना चाहते हैं मैं अभी तो सॉफ्टवेयर इंजीनियर बनना चाहती हूँ माझं नाव वैष्णवी विठलराव सरजे मी पीडब्ल्यू कडून लक्ष एम एच सीई टी टू पॉइंट ओ या बॅचमधून शिकलेली आहे तर मग माझं जे आहे ते मॅथ ग्रुप होतं पी सी एम बी आणि त्यामध्ये मला सीई मध्ये हंड्रेड पर्सेंट आलेलं आहे आणि ते ते पूर्ण कॉन्ट्रीब्युशन माझं नाही आहे ते च्या पूर्ण फॅकल्टीज टीचर्स सगळ्यांचं आहे किती वेळ अभ्यास करायचे मी साधारण तर एट आवर्स करायचे म्हणजे लेक्चर ते सोडून मला वाटतं की म्हणजे मोटिवेट नाही करायला पाहिजे जर स्वतःहून असेल की म्हणजे मला करायचं असेल तर ते त्यांनी स्वतःहून केलेलं पाहिजे म्हणजे कोणाचं मोटिवेट केलेलं नाही साधारण एक दिवस ते मोटिवेटेशन राह असते परत नसते मग मला वाटतं की स्वतःहून केलेलं पाहिजे काय शिक्षक आता जसं का अर्जुन सर सुशांत सर आणि अजून काही फॅकल्टीज होते मला जे शिकवत होते ते आणि त्यांनी जे म्हणजे सांगितलेलं आहे की कसं कसं केलेलं पाहिजे आणि त्यांनी पण म्हणजे गायडन्स देतच होते की तुम्हाला कसं केलं पाहिजे आणि मी ते फॉलो केलं मम्मी पापा का भी ऐसा भी था कि अगर मैं पढ़ाई करती थी तो वो उनका डिस्टर्बेंस कुछ नहीं था ये तो पूरा मेरे फैम मतलब मम्मी पापा का ही है उन्होंने यहाँ मुझे खड़ा किया अगर उन्होंने नहीं पढ़ाया होगा तो मैं नहीं होती थी ना यहाँ मुझे माला इंजीनियरिंग वाइज है सी पी लमिया एडमिशन कहना है